नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज सुरळीच्या वड्या करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक वाटी ताक, एक वाटी ताकावरचं पाणी, खोबरं घेतलेलं आहे ओलं, मीठ घेतलेलं आहे, दोन मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर ठेचून घेतलेली आहे आणि एक वाटी बेसन. आता आपण सारणाची तयारी करूया. तर आपण आधी सारण तयार करून घेऊया. ओल्या खोबऱ्यामध्ये आपण पाव चमचा मीठ टाकूया आणि जे आपण मिरची आणि कोथिंबीर ठेचून घेतली होती ना ती घ्यायची. मी तर थोडीशीच घेत आहे कारण मिरची खूप तिखट होती. आता आपण हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण एक कढई घेऊया. कढईमध्ये आपण बेसन घेऊया, ताक घेऊया एक वाटी. आता आपण ताकावरचं पाणी घेऊया. ते ताकावरचं पाणी म्हणजे काय असं तुम्ही विचार करत असाल तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दही घेतलं होतं, त्याचा ताक बनवला आणि ते ताक ओतून घेतलं दुसऱ्या भांड्यामध्ये आणि साधं पाणी ओतलं होतं त्याच्यामध्ये त्या भांड्यामध्ये मिक्सरच्या. त्याच्यानंतर परत फिरवून घेतलं एकदा आणि ते पाणी, त्या पाण्याला मी ताकावरचं पाणी असं बोलते. आता तुमच्या लक्षात आलं असेल ताकावरचं पाणी म्हणजे काय. तर मी आता पाव चमचा मीठ घेतलेला आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. आता मिश्रण आणखीन पातळ करण्यासाठी आपण पाणी घेऊया. जास्तही पाणी टाकायचं नाहीये, इतपत पातळ होईल असं पाणी टाकायचं. आता आपलं मिश्रण तयार आहे. आपण याला आता गॅसवरती ठेवूया. गॅसवरती ठेवून गॅस चालू करायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच करायचा आहे.
आणि सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग कढईला लागेल ते. थोडं घट्ट होत आलेलं आहे. अजून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, हलवत राहायचं एकसारखं. हे बघा, थोडं घट्ट होत आलेलं आहे. आपल्याला आणखीन घट्ट करायचं आहे मिश्रण. हे पहा, आता आपण याला दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन मिनटं झालेले आहे. हे पहा, छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. अजून आपल्याला घट्ट करायचं आहे. आता आपण दोन मिनटं झाकण ठेवूया. हे पहा, आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण ताट घेऊया. ताटाला तेल वगैरे काही लावलेलं नाहीये मी. मिश्रण आपण असं ताटामध्ये असं पसरून घ्यायचं आहे आणि जे कढईमधलं जे मिश्रण आहे ते झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते थंड होणार नाही. आणि गरम आहे तरच करून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन होतं ते. जास्तही पातळ नाही आणि जास्तही जाड करायचं नाहीये. हे पहा, मी करते तसं करायचं आहे. हे पहा, मी दोन्ही साईडला लावलेलं आहे. दोन्ही साईडला लावून घेतलेलं आहे मी ताटाला. आता हे थंड झालेलं आहे. आता आपण त्याला कट करून घेऊया. आता आपण जे मिश्रण तयार केलं होतं ना, ते त्याच्यावरती टाकून घेऊया. सगळीकडे पसरून घ्यायचं आहे.
छान असं आपलं पसरून झालेलं आहे. आता आपण अलगद हाताने काढायचं आहे, अजिबात घाई करायची नाही, अलगद हाताने काढायचं आहे. छान असं आपलं निघालेलं आहे सुरळीची वडी. ताटाला अजिबात चिकटलेली नाहीये. हे पहा, छान अशी मऊ लुसलुसीत आपली सुरळीची वडी तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. पुन्हा एक काढून दाखवते तुम्हाला. अलगद हाताने काढायची आहे. हे बघा, छान अशी अलगद निघालेली आहे. आता आपण दुसरी साईडचं काढूया. आधी आपण कट करून घेऊया. आता आपण राहिलेलं मिश्रण त्याच्यावरती पसरवून घेऊया, जे आपलं सारण राहिलं होतं ते. हे पण अलगद हाताने काढायचं, हे पटकन निघते पहा. छान असे आपल्या सुरळीच्या वड्या काढून झालेल्या आहेत ताटातून. आता आपण याला फोडणी देऊया. छान अशी आपली मोहरीची फोडणी तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यावरती ओतून घेऊया. आता आपण त्याच्यावरती थोडी कोथिंबीर घालूया. कशी वाटली सुरळीच्या वड्यांची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही नक्की करून पहा. धन्यवाद.